नमस्कार. आज आपण बोलणार आहोत परवा पहलगाम जवळच्या बैसरनच्या खोल्यामध्ये झालेल्या हल्ल्याबद्दल. त्या खोऱ्यामध्ये जो हल्ला झाला त्याच्यामध्ये आपल्याकडून कुठल्या कुठल्या चुका होण्याची शक्यता होती आणि कुठल्या चुका झाल्या याबद्दल आपण आज विस्तारानं बोलणार आहोत. हा व्हिडिओ मी असं आवाहन करतो की या व्हिडिओमध्ये आपण कुठलाही चष्मा न लावता, कुठलाही धार्मिक रंग आधीच आपल्याला लावून घेऊन मग या माझ्या बोलण्याकडे न बघता एक भारतीय म्हणून बघावं. कुठल्याही संघटनेच्या विचाराचा, कुठल्याही पक्षाचा विचाराचा माणूस म्हणून न बघता अत्यंत न्यूट्रल पातळीवरती आपण काही गोष्टींचा विचार करणार आहोत. पण सगळ्यात आधी <clears throat> जे दुर्दैवी आणि निष्पाप नागरिक या भ्याड आणि अतिशय क्रूर अशा हत्याकांडामध्ये मारले गेलेले आहेत त्या सर्वांना आपण श्रद्धांजली देऊयात आणि जे जखमी आहेत ते लवकरात लवकर बरे व्हावेत याची प्रार्थना करूयात. सगळ्यात पहिली चूक आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये काय झाली तर मला असं वाटतं आपण इंटेल मिळवण्यामध्ये याच्या खूप कमी पडलो. इंटेल म्हणजे काय तर इंटेलिजन्स. ज्या गुप्तचर संघटनांकडून आपल्याला युजली माहिती येणं अपेक्षित होतं ती आली नाही. आता याच्यामध्ये बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे लष्कराच्या एकूण नेटवर्कला असेल किंवा म्हणजे मिलिटरी इंटेल एक असतो, पोलीस इंटेल एक असतो, लोकल पोलिसांचा जो असतो, आणि आय बी असेल किंवा आर एन ए डब्ल्यू म्हणजेच रिसर्च अँड अनालिसिस विंगचा जो इंटेल असेल त्या कोणाकडूनही या हल्ल्याची तशी पूर्वसूचना आली होती की नव्हती याबाबत स्पष्टता नाही. मात्र ज्या तयारीनिशी काल दहशतवाद्यांनी हा हल्ला घडवून आणला, हे हत्याकांड घडवून आणलं, त्याच्यावरून नक्कीच कळतंय की कुठल्याही प्रकारची इंटेलिजन्स आपल्याकडे नव्हती. कारण बैसरन खोल्याची खोऱ्याची एकूण भौगोलिक रचना जर का आपण समजून घ्यायचं म्हटलं तर पहलगाममधील एकतर हा हल्ला गंभीर काय, कारण आत्तापर्यंत श्रीनगर असेल तिथे काही हल्ले झाले, पण अनंतनाग वगैरे हे जे सीमावर्ती भागातले भाग आहेत तिथे दहशतवाद्यांनी हल्ले केलेत. मात्र जर का आपण पहलगाम आणि त्यातही हे बैसरनचं खोरं पाहिलं तर ते काश्मीरच्या थोडं आत आणि दक्षिणेच्या बाजूला आहे. म्हणजे दहशतवाद्यांनी इतक्या आत येऊन हल्लाही केला, हत्याकांड सुद्धा घडवलं आणि विदाऊट एनी कॅज्युअलिटी अजूनही आज जवळपास अठ्ठेचाळीस तासांनंतर सुद्धा दहशतवादी मोकाट फिरतायत. याच्यावरून आपल्याला कळतं की आपलं इंटेलिजन्स किती कमकुवत होतं आणि हे आपण मान्य केलं पाहिजे. याच्यामागे काही चूक असेल, कारण त्यांची पूर्वतयारी ही मजबूत होती. पहलगामपासून पाच किलोमीटरवरती बैसरण आहे, पण ते समुद्रसपाटीपासून साधारण उंचावरती आहे. तिथून जर का आपल्याला खालून पोलिसांनी मदत पाठवायची म्हटलं, सुरक्षा दलांनी मदत पाठवायची म्हटलं तरी सुद्धा वर जायला दीड तासापेक्षा जास्त वेळ लागतो. म्हणजे किती लवकर जा, एक ते दीड तास तुम्हाला लागतोच. त्याच्यामुळे दहशतवाद्यांनी कॅल्क्युलेटिव्ह पद्धतीनं हे सगळं हत्याकांड घडवून आणलं आणि ज्या पद्धतीने टार्गेटेड किलिंग्स केल्या, म्हणजे धर्म विचारून मारणं असेल, कोणाला तरी कलमा पढायला लावणं असेल, कोणाची सुनता झाली की नाही ते बघणं असेल, लोकांवरती दहशत टाकणं असेल, त्यांना घाबरवणं असेल, हे सगळं दहशतवाद्यांनी निवांत केलं. कारण त्यांना माहिती होतं पहिल्या सेकंदाला जरी खाली ही बातमी गेली तरी सुद्धा पुढचा अर्धा ते एक तास कोणीही वर येऊ शकणार नाही आणि त्याच्यामुळेच त्यांना हे सगळं घडवून आणता आलं. त्यामुळे इंटेलिजन्स पा पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जेव्हा एका कार्यक्रमात एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात म्हणतात की आम्ही अजूनही काश्मीरचा प्रश्न विसरलेलो नाही, इतक्या मोठ्या पदावरची व्यक्ती जेव्हा ही गोष्ट असं स्टेटमेंट देते तेव्हा मला वाटतं ते गृहीत धरून आपण नक्कीच काही तयारी करायला हवी होती. मात्र गेल्या काही काळाचा आत्ताच्या सरकारचा सगळा कार्यक्रम पाहिला, कार्यकाळ पाहिला तर इंटेलिजन्सच्या बाबतीत आपण नेहमीच कुठे ना कुठे कमी पडलेलो दिसून येतोय. दुसरी चूक याच्यामध्ये कुठे घडली तर मला वाटतं ह्याच्यामध्ये लष्कराचा हस्तक्षेप अजिबात कमी असणं किंवा पुरेसं सुरक्षा बल तिथे तैनात नसणं ही सगळ्यात मोठी चूक आहे असं मला वाटतं. आणि हे मी माझ्या मनातलं घालत नाहीये, माझ्या तोंडचं काही घालत नाहीये. याबाबत अत्यंत जबाबदार व्यक्ती असलेल्या लष्कराचे माजी मेजर जनरल जे आता रिटायर आहेत, major general G D Bakshi यांनी अनेक प्रसारमाध्यमांशी कालच्या दिवसभरामध्ये संवाद साधलाय आणि त्यांनी सांगितलं की गेल्या तीन ते चार वर्षापासून लष्कराची भरती ही मोठ्या प्रमाणावर झालेली नाहीच. मात्र काश्मीरमधून सुमारे एक लाख ऐंशी हजाराच्या आसपास लष्कर हे पुन्हा बोलवण्यात आलं होतं. म्हणजे आत्ताच्या सरकारला इथे कुठेही टार्गेट करण्याचा विषय नाहीये, मात्र आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की पाकिस्तान हा साप आहे, पाकिस्तान हा विषारी नाग आहे. आपल्यासोबत पाकिस्तान गोड बोलला म्हणून किंवा आपल्या पंतप्रधानांनी तिकडच्या पंतप्रधानांच्या वाढदिवसाला जाऊन केक खाऊन आले म्हणून ते काही आपले चांगले मित्र होत नाहीत. नाग हा नागच असतो, तो कधीतरी विष ओकतो. आणि काल मला वाटतं सव्वीस अकरा नंतर इतक्या मोठ्या प्रमाणावर निष्पाप नागरिकांचा जीव जाण्याची घटना ही कालची बैसनरची असेल. त्यामुळे लष्कर किंवा एकूणच सुरक्षा दलांना ताकद तितकी प्रोव्हाइड न करणं ही सगळ्यात मोठी चूक होती. तिसरी चूक याच्यामध्ये आहे की राजकीय अपरिपक्वतेची, कारण याच्यामध्ये कुठेतरी जबाबदारी घेणं असेल, इनिशिएट घेऊन काम करणं असेल, हे कुठे ना कुठेतरी कमी दिसलं. ज्यांना आपण भारताचे जेम्स बॉन्ड म्हणतो त्या अजित डोभाल यांनी लष्कराचं जे बघितलं की आपण the resistance फोर्सने काश्मीरचा विशेष राज्याचा दर्जा गेल्यानंतर ज्या पद्धतीने आक्रमकपणे काश्मीर खोऱ्यामध्ये आपलं दहशत माजवायला सुरुवात केली, त्यानंतर खरं तर आधीच आपल्या सरकारनं त्यांच्यावरती पाश आवळायला हवे होते. मात्र त्यांनी डझनभरापेक्षा जास्त खून करून सुद्धा गेल्या दोन हजार एकोणीस पासून ते जास्त सक्रिय झालेत आणि सहा वर्षांच्या आतमध्ये इतकं मोठं आणि इतकं निर्घृण हत्याकांड त्यांनी घडवून आणलं. मला वाटतं याच्यामध्ये राजकीय अपरिपक्वतेचा खूप मोठा हात आहे. कारण लक्षात घ्या, तुमच्याकडे नैतिक स्तरावरती राजीनामा देण्याची खरं तर तुमच्यामध्ये नैतिकता असती तर तुम्ही पुलवामा हल्ल्यानंतरच कुठेतरी त्याची जबाबदारी घेतली असती. असो, मला त्या बाजूला जास्त जायचं नाही, पण मला वाटतं अकाउंटेबिलिटी असेल ही कुठेतरी मॅटर करते आणि सरकारने त्या सगळ्यामध्ये कुठेतरी सगळ्यात मोठी चूक केलेली आहे. सरकारच्या बाजूने झालेल्या या चुका आहेत, मात्र दुसरीकडे आपण समाज म्हणून सुद्धा कुठे चुकतोय ह्यावर मला जाता जाता बोलावंसं खूप महत्त्वाचं वाटतं. कारण जेव्हापासून हा हल्ला झाल्याच्या बातम्या आल्या, साधारण सगळ्यात पहिली ही न्यूज क्रॅक झाली परवा बावीस एप्रिलला सं-, संध्याकाळी साडेसहा सात नंतर ती बातमी जास्त क्रॅक व्हायला सुरुवात झाली. तेव्हा कळालं की काश्मीरमध्ये इतका मोठा हल्ला झालेला आहे. पण बहुतांशी डिजिटल माध्यमं जी असतील त्यांच्या बातम्या, कारण दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रांमध्ये डिटेल येईपर्यंत मध्यरात्रीपर्यंत धर्म विचारला आणि गोळ्या घा-, घालण्यात आल्या, इतकंच बेसिक आणि मोजकं वृत्त हे बऱ्याचशा वृत्तसमूहांनी देणं पसंत केलं. परिणामी ज्या लोकांची धर्मा, धर्माच्या दुकानदारीवरती सगळी कारकीर्द चाललेली असते त्यांनी या गोष्टीचा काय म्हणूयात आपण वापर करून घेतला आणि धार्मिक ध्रुवीकरण खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला वरवर उघड जरी दिसत नसलं तरी तो अंडरकरंट खूप मोठ्या प्रमाणावर ते निर्माण करण्यात यशस्वी ठरले. कारण परवाच्या आणि कालच्या दिवसभरात सुद्धा मी बऱ्याच जणांच्या फेसबुक पोस्ट असतील, सोशल मीडिया पोस्ट असतील, तिथे मला दिसलं की दहशतवादाला धर्म नसतो हे म्हणणारे मात्र आता उघडे पडलेले आहेत. मला वाटतं त्या संदर्भामध्ये आणखी एक उदाहरण देणं खूप महत्त्वाचं ठरतं, ज्याच्यानंतर आपण हे सगळंच थांबवूयात. परवा जेव्हा हा हल्ला झाला तेव्हा सांगण्यात आलं की फक्त हिंदूंचा या सगळ्यामध्ये जीव गेलेला आहे. मात्र जेव्हा लष्कराकडून याबाबतची अधिकृत माहिती ही प्रसिद्ध झाली तेव्हा कळालं की सय्यद हुसेन शहा नावाचा एक तिकडचा मुस्लिम तरुण मुलगा सुद्धा या सगळ्यामध्ये मृत्युमुखी पडलाय. काय चूक होती सय्यदची? जर का त्यांनी फक्त हिंदूंना मारला असेल तर सय्यद या मुसलमान, आणि सय्यद म्हणजे थेट काय म्हणूयात आपण, खूप पवित्र घराणं मानलं जातं मुस्लिम समाजामध्ये, कारण पै प्रेषित महम्मदाच्या पैगंबरांच्या वंशाशी थेट कुठंतरी जवळ जाणारं हे सय्यद असे लोक आहेत. त्यामुळे त्याला मारणं हे त्यांच्या लेखी धार्मिक दृष्टिकोनातनं मोठं पाप असायलाच पाहिजे. मात्र त्यांनी त्याला सुद्धा मारलं. कारण काय होतं की जेव्हा हे हत्याकांड सुरू झालं तेव्हा त्या हुसेनने त्यांना थांबवायचा प्रयत्न केला की या लोकांवरती आमच्या दोन वेळच्या अन्नाची गरज भागते, हे आपले पाहुणे आहेत, तुम्ही निष्पाप लोकांना मारू नका. मात्र दहशतवाद्यांनी हुसेनचं ऐकलं नाही आणि कुठेतरी जेव्हा त्याने त्यांच्या बंदुकांना अडवायचा प्रयत्न केला की सांगितलं की बंदूक धरण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनी हुसेनच्या देहाचीही चाळण करायला मागं पुढं पाहिलेलं नाहीये. हुसेन या सगळ्या प्रयत्नामध्ये हुतात्मा झाला. मात्र आता जवळपास दोन दिवसांनंतर अनेक जखमी पर्यटकांना मदत करतानाचे हुसेनचे व्हिडिओ येत आहेत. त्याच्या व्हिडिओजने असेल किंवा महायुतीच्या एक नेते आहेत रुपालीताई पाटील, या त्यांच्या कुटुंबासह जेव्हा काश्मीरला गेल्या होत्या तेव्हा त्यांनी या सगळ्याच प्रयत्नाबद्दल उघडं पाडलं त्यांना सोशल मीडियाद्वारे, कारण त्यांना मदत करणारा आदिल नावाचा एक तरुण असेल. आणि आता सुद्धा आपण बघतोय की लोकल काश्मीरी लोकांनी, हॉटेल व्यावसायिकांनी किती मोठ्या प्रमाणावर हिंदू ट्रॅव्हलर्सला, खरं तर या सगळ्या गोष्टीमध्ये हिंदू आणि मुस्लिम असं बायफर्गेशन करणं हे खूप चुकीचं आहे मला वाटतं, कारण दहशतवादाला धर्म नसतो की काय, मला त्या बाबतीत जायचं नाहीये. मात्र धर्माला दहशतवादाची कुठे ना कुठेतरी पसरण्यासाठी गरज आहे की काय असा प्रश्न उपस्थित राहतो. कारण दहशतवादाची जेव्हा आपण व्याख्या करतो तेव्हा मला वाटतं की जर का हा दहशतवाद असेल तर कुठेतरी नावं विचारून गोळ्या घालणारे ते दहशतवादी चुकीचे आहेत. तसंच मुंबईमध्ये नावं विचारून मराठी माणसाला आपल्या सोसायट्यांमध्ये घरं नाकारणारे देखील तितकेच महत्त्वाचे देशद्रोही आणि दहशतवादी हे माझ्या नजरेतून आहेत. जर का मराठी माणूस हा चिकन मटण खातो आणि म्हणून तो घाणेरडा आहे असं म्हणणारे, त्याची किळस करणारे हे सुद्धा मला वाटतं व्हेज टेररिझम पसरवणारी माणसं आहेत. असो, त्यावर मी कधीतरी विस्तारानं बोलेल. मात्र इंटेलिजन्सच्या पातळीवरती आणि सैन्य बलांना, सुरक्षा दलांना ताकद देण्याच्या पातळीवरती आणि सगळ्यात महत्त्वाचं राजकीय परिपक्वतेच्या बाबतीत माझं नरेंद्र मोदी आणि अमित शहा दोघांनाही सांगणं आहे की तुम्ही भाजपाचे प्रधानमंत्री नाही आहात, तुम्ही भारताचे प्रधानमंत्री आहात. अमित शहा तुम्ही भारताचे गृहमंत्री आहात, तुम्ही भाजपाचे गृहमंत्री नाही. कारण मोदींनी जसे आता वल्गना चालू केलेल्या आहेत त्या कृतीत त्या उतरवतील, त्यात काही शंका नाहीच, कारण आता निवडणूक आहेत. मात्र या सगळ्यांच्या चिता गार सुद्धा होत नाहीत तोपर्यंत तुम्ही बिहारमध्ये निवडणुकांच्या प्रचाराला सुरुवात केली. मला वाटतं संवेदनशीलतेची एक प्रत्येकाची एक जबाबदार प्रधानमंत्री म्हणून तुमची देखील जबाबदारी होती की तुम्ही एक दिवस तरी थांबायचं होतं. असा कितीसा प्रचाराचा नारळ तुमचा फुटायचा राहिला असता. मात्र असो, जी राजकीय परिपक्वता मला अपेक्षित आहे ती मी इथे बोलून दाखवलेली आहे की आता भाजप, काँग्रेस, महायुती, महाविकास आघाडी, इंडिया असेल किंवा इंडिया असेल, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपण एक भारतीय म्हणून या सगळ्या प्रकाराला आणि हिंदू मुस्लिमच्या पलीकडे सुद्धा या सगळ्या प्रकाराला तोंड देणं गरजेचं आहे. जसं हिंदूंनी परिपक्वता दाखवणं गरजेचं आहे, तसंच मला वाटतं मुस्लिम समाजातल्या नेत्यांनी आणि मुस्लिम संघटनांनी सुद्धा आता समोर येऊन, समाजाच्या समोर येऊन आपली बाजू मांडणं गरजेचं आहे. कारण जर का तुम्ही बोलला नाहीत तर ज्या लोकांना धार्मिक ध्रुवीकरण करायचंय त्यांचे हेतू यशस्वी होतील. त्यामुळे मुस्लिम संघटनांनी सुद्धा आता समोर येऊन आपली बाजू मांडली पाहिजे आणि दहशतवाद्यांचा उघड धिक्कार केला पाहिजे. बाकी या कर्तव्यात आम्ही तर कसूर करणार नाही, आम्ही या विषयावर बोलत राहूच. मात्र आता बोलण्यापेक्षा यामध्ये प्रत्यक्ष कृतीची जास्त गरज आहे, एवढं म्हणतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.